नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पदावलीचे नियम पाहणार आहोत. म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये असं म्हणजे BODMAS त्याला म्हटलं जातं, पण बघा याला मराठीमध्ये म्हणजे कंचेभागुबेव असं सुद्धा म्हणतात. त्याचाच नेमका अर्थ काय आहे ते आपण पाहणार आहोत आणि जे नियम आहेत पदावलीचे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, इथं आपण एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. हे बघून असं वाटतं की बाबा किती अवघड असेल याचं उत्तर, पण काहीही अवघड नाही मित्रांनो. जर तुम्हाला पदावलीचे नियम जर पाठ असतील तर तुम्हाला एका सेकंदामध्ये सुद्धा याचं उत्तर काढता येणार आहे. पण तुम्हाला पहिल्यांदा बोडमासचे जे नियम आहेत ते तुम्हाला माहिती पाहिजे आणि ते जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला एका सेकंदामध्ये तुम्हाला मग कोणताही क्वेश्चन असू दे, तुम्ही त्याचं आन्सर लगेच काढू शकाल. बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या या एकाच व्हिडिओतून ज्या काही शंका असतील पदावलीबद्दल त्या तुमच्या दूर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पदावलीचे जे नियम आहेत ते नियम आपण बघू पहिल्यांदा. बघा, यालाच BODMAS असं म्हटलं जातं. नेमकं बी म्हणजे काय, तर बी म्हणजेच ब्रॅकेट. बी म्हणजे काय, ब्रॅकेट. त्याला मराठीमध्ये आपण कंस असं म्हणतो, त्याला आपण मराठीमध्ये कंस असं म्हणतो. त्यानंतर बघा, हे ओ जे आहे त्याला आपण ऑफ म्हणतो. ऑफ म्हणजेच काय असतं की या जो म्हणजे हा जो कंस आहे त्या कंसाच्या बाहेर जर एखादी संख्या असेल तर त्या संख्येचा या आतल्या संख्यांशी गुणाकार करायचा असतो, त्याला हे ऑफ म्हटलं जातं. त्याला मराठीमध्ये आपण चे म्हणतो. चे म्हणजे चा ची चे जे काही असतं ते चे म्हणतो. त्यानंतर बघा, हे डी म्हणजे असतं डिव्हिजन. डी म्हणजे काय असतं, डिव्हिजन. म्हणजेच त्याला मराठीमध्ये आपण भागाकार असं म्हणतो, भागाकार असं म्हणतो. त्यानंतर एम म्हणजेच असतं मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन म्हणजेच गुणाकार, मराठीमध्ये आपण त्याला गुणाकार असं म्हणतो. त्याचं आपण पहिलं अक्षर लिहू. त्यानंतर ए म्हणजे ऍडिशन. ऍडिशन मराठीमध्ये आपण म्हणतो बेरीज, मराठीमध्ये आपण म्हणतो बेरीज. आणि यस, यस म्हणजे सबट्रॅक्शन. सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी, मराठीमध्ये आपण म्हणतो वजाबाकी. म्हणजेच मराठीमध्ये कंचेभागुबेव. कण म्हणजे कंस, चे म्हणजे जे काही चा ची चे असतं ते म्हणजे गुणाकार करायचा असतो कंसाशी. त्यानंतर भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि मग वजाबाकी. म्हणजे जर तुम्हाला एक्झाम्पल दिलं असेल पदावलीमध्ये तर त्यामध्ये तुम्हाला अगोदर कंसाची क्रिया करायची असते. कंसाच्या बाहेर जर एखादी संख्या असेल तर तुम्हाला त्या संख्येचा कंसातल्या संख्येशी ऑफ म्हणजेच गुणाकार करायचा असतो. त्यानंतर भागाकाराची क्रिया करायची असते, मग गुणाकाराची क्रिया करायची असते, मग असते बेरीज आणि मग असते वजाबाकी. या प्रकारे जर तुम्ही गेलात तर तुमचं उत्तर कुठेही चुकणार नाही, तुमचे आन्सर एकदम करेक्ट येणार आहे. तर बघा आता आपण इथे एक्झाम्पल घेतलेलं आहे, एकच एक्झाम्पल घेतलेलं आहे आणि त्या एकाच उदाहरणामध्ये तुम्हाला मी सर्व क्रिया घेतलेल्या आहेत आणि त्या सर्व क्रिया आपण या नियमांच्या प्रमाणे आपण करणार आहोत. बघा आपलं एक्झाम्पल आहे 1/2 अधिक 4 कंसामध्ये 2 अधिक 5 छेद 3 कंस पूर्ण वजा 10 भागिले 5 गुणिले 2. तर आपण याप्रमाणे करणार आहोत. पहिल्यांदा आहे बी, बी म्हणजेच ब्रॅकेट, ते आपण अगोदर पूर्ण करूया. ब्रॅकेट म्हणजेच अगोदर कंसातली क्रिया करायची असते आपल्याला. हे आपण आहे तसं लिहून काढू. बघा 1/2 अधिक 4 आहे असं, अगोदर कंसातली क्रिया करू आपण. 2 अधिक 5 होतात 7 छेद 3 आहे असं, अजून कंस पूर्ण झालेला नाहीये. संख्या पुढची आहे अशी लिहून काढू, 10 भागिले 5 गुणिले 2. बघा पहिले आपण कंसातली क्रिया केलेली आहे. आता आहे ओ म्हणजेच ऑफ. आता हे कसं करायचं असतं बघा, कंसाच्या बाहेर जी संख्या आहे त्या संख्येचा आतल्या संख्येशी गुणाकार करायचा असतो. बघा आता आपण हे पण पूर्ण करू. इकडचं आहे तसं लिहू, 1/2 अधिक 4 सत्ते 28 छेद 3 आहे असं लिहू आपण, वजा 10 भागिले 5 गुणिले 2 आहे असं. हे सुद्धा आपण पूर्ण केलेलं आहे. म्हणजे इथं आपला कंस पूर्ण झालेला आहे, इथं आपला कंस गेला. आता बघा आता आपण पुढची प्रोसेस करूया. बघा आता डी म्हणजेच डिव्हिजन म्हणजेच भागाकार करायचंय आपल्याला. मग आता इथं कुठे तुम्हाला भागाकार दिसतो का बघा, इथं आहे भागाकार. मग आपण ह्या ज्या संख्या आहेत त्या आहे अशा लिहून काढूया. 1/2 अधिक 28 छेद 3 वजा, आता 10 घ्यायची गरज नाही आपल्याला, इथं आपण भागाकार करायचा आहे. 5 ने 10 ला भाग घालवायचा आहे. 5च्या पाड्यामध्ये 10 कितव्या क्रमांकावर आहे तर 5 दोन्ही 10, 2 येणार इथं गुणिले 2, म्हणजे ही सुद्धा क्रिया आपली झालेली आहे. त्यानंतर आहे एम म्हणजेच मल्टिप्लिकेशन. इथं कुठे तुम्हाला दिसतो गुणाकार, तर इथं आहे गुणाकार. तर ही संख्या सगळी आहे अशी लिहून काढू आपण. 1/2 अधिक 28 छेद 3 वजा बे दोन्ही 4. ओके, इथपर्यंत तरी आपलं काम झालेलं आहे. आता राहतं काय, हे एम झालं, मल्टिप्लिकेशन झालं. आता राहिलं बेरीज आणि वजाबाकी. यामध्ये आपण पहिल्यांदा बेरीज करून घेऊया. बघा आता इथं संख्या आलेल्या आहेत अपूर्णांकात, तर संख्या आलेल्या आहेत अपूर्णांकात. आता बघा या 4ला काहीच नाहीये, त्यामुळे इथं आपण काय करायचं आहे, छेद 1 घ्यायचा आहे. 4ला काहीच नाहीये त्यामुळे आपण इथं छेद 1 आपल्याला घ्यावा लागतो. आता आपण काय करायचं आहे बघा, या संख्या अपूर्णांकात आहेत मित्रांनो. बघा इकडे लिहून घेऊया आपण, 1/2 अधिक 28 छेद 3 वजा 4 छेद 1. आता जेव्हा संख्या अपूर्णांकात असतात तेव्हा आपल्याला या खालच्या संख्यांचा लसावी काढायचा असतो. मग आता आपण यांचा लसावी काढून घेऊया. बघा 2, 3 आणि 1 या संख्यांचा आपण लसावी काढून घेऊ. बघा पहिल्यांदा, आता पहिल्यांदा लहान संख्या 2 आहे, 2 ने भाग घालू, बे के बे, 3 आहे असं, 1 आहे असं, पुन्हा 3 आहे म्हणून 3 घेऊ, हा 1 आहे असा, 3 1 के 3, हा 1 आहे असा, शेवटी 1 1 आलं, इथे लसावी संपला. या दोन्हींचा करा गुणाकार, 3 दोन्ही झाले 6, म्हणजेच लसावी आलेला आहे 6. लसावी किती आला, तर लसावी आलेला आहे 6. आता काय करायचंय बघा, लसावी आपला 6 आलेला आहे. तर आता छेदामध्ये आपण 6 लिहायचं आहे. छेदामध्ये किती लिहायचं, 6 लिहायचं. लसावी 6 आलेला आहे. मग बेचा पाढा आपण 6 ए पर्यंत म्हणायचा, बे त्रिक 6 म्हणजे 2 गुणिले 3 केलं तर 6 येतं. मग वरच्या संख्येला सुद्धा या 1ला 3 ने गुणायचं आहे, तर 1 किती किती झालं, तर 3 झालं, 3 1 3, अधिक चिन्ह आहे, अधिक चिन्ह द्या. त्यानंतर बघा 3च्या पाड्यामध्ये 6 किती क्रमांकावर येतं, 3 दोन्ही 6, म्हणून आपण वरच्या संख्येला पण 2 ने गुणायचं आहे. आणि 28 दोन्ही किती येतं, तर 56 येतं, 28 दोन्ही 56 येतं. त्यानंतर बघा इथं वजा चिन्ह आहे, वजा चिन्ह देऊ आपण. आता बघा 1 आहे, 1च्या पाड्यामध्ये 6 किती क्रमांकावर, तर 6व्या क्रमांकावर येतं, म्हणून आपण इथं गुणिले 6 करू. साइन चौक 24 झाले, साइन चौक 24 झाले. आता अगोदर बेरीज आहे त्यामुळे आपण बेरजेची क्रिया करून घेऊया. बघा 56 आणि 3 किती होतात, 56 आणि 3 यांची बेरीज करून घेऊ. 56 आणि 3 झाले 59, वजा हे 24 करा, भागिले 6 आहे तसं, भागिले 6 आहे तसं करायचं आपल्याला. बघा आता इथं आपल्याला काय करायचं आहे, 59 मधून 24 आपल्याला मायनस करायचं आहे. बघा 59 मधून आपल्याला 24 मायनस करायचं, 9 मधून 4 गेले 5 राहिले, 5 मधून 2 गेले 3 राहिले, 35 छेद 6. तर आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो 35 छेद 6.
उत्तर आपलं आलेलं आहे 35/6. हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे कोणतंही गणित असू दे, कितीही अवघड असू दे, मग बघा कितीही अवघड जरी गणित असलं तर तुम्हाला जर रूल पाठ असतील बोडमासचे तर त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुमचं उत्तर परफेक्ट येणार आहे. तर आपलं उत्तर आलेलं आहे 35/6. अशा प्रकारे मित्रांनो आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.